घनसावंगी तालुक्यातील राणी उंचेगाव मंडळातील शेतकऱ्यांवर गेली चार वर्षापासून होतोय अन्याय, कारण या मंडळामध्ये महावेध यंत्र हे चुकीचे आहे. या महावेध यंत्रामध्ये गेली चार वर्षापासून काहीतरी बिघाड आहे आणि हे यंत्र पूर्ण चुकीची माहिती दाखवत आहे असं येथील शेतकऱ्यांनी सांगितलं. हे महावेध यंत्र येथील शेतकऱ्यांच्या मुळावर उठले आहे आणि हे महावेध यंत्र सतत फॉल्ट दाखवल्यामुळं येथील शेतकऱ्यांवर गेली तीन चार वर्षापासून विमा असो किंवा अतिवृष्टीचे अनुदान असो किंवा दुष्काळ असो, अशा प्रत्येक अनुदानापासून या मंडळातील शेतकरी हे वंचित असतो आणि हे वंचित राहण्याचे कारण म्हणजे येथील बसवलेले महावेध यंत्र हे आहे. या मंडळातील शेतकऱ्यांनी अनेक वेळा कृषी जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदन दिली, पण तालुका कृषी अधिकारी असो किंवा जिल्हा कृषी अधिकारी असो यांच्याकडे दुर्लक्ष करत आहेत. त्यामुळे येथील शेतकरी तीन चार वर्षापासून विम्यापासून वंचित राहत आहेत असं राणी उंचेगाव मंडळातील शेतकऱ्यांनी सांगितलं आहे.
जालन्याला आम्ही सगळं अ, म, राणी उंचेगाव मंडळामधून सगळे शेतकरी आलेलो आहे. सतरा गावचे शेतकरी आहोत. आमच्या इथं तीन वर्षापासून विम्याचं विमा मिळत नाही. या हिशोबाने आम्ही त्या मशीनच्या संदर्भात आमचे खैरे साहेब बोललेले आहेत. त्या त्या मशीनचे बिघाड किती तीन वर्षापासून आहे. विमा मिळत नसल्यामुळं आम्ही वेसो ऑफिसला येऊन सगळ्यांनी त्यांना या संदर्भात सगळं मार्गदर्शन, आमची माहिती ती ते त्यांना दिली आणि त्यांनी बी काय सगळ्या गोष्टी आता तुरंत करण्याच्या आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
पण पीक विमा वगळला जातोय म्हणून आज कृषी विभागाला एवढे शेतकरी मिळून कृषी विभागाला आलोय. त्या कृषी विभागाला येऊन त्यांना माहिती दिली. या अगोदरसुद्धा सतत चार वर्षापासून आम्ही आत्तापर्यंत दहा वेळेस अर्ज दिले. त्या अर्ज सगळ्या त्याला केराची टोपली दाखवल्या जाते, त्या अर्जाकडे कोणी लक्ष देत नाही. आणि सहज इथं आलो की आम्हाला गोड बोलून कुठंतरी काढवल्यासारखं थोडं गोड गोड बोलून इथून काढून दिलं जातं. त्याच्यामुळं आमचा असा आरोप आहे की कृषी विभागानं आमच्या म्हणण्यानुसार आम्ही जे अर्ज तक्रार अर्ज देतो त्याच्याकडे जर बारकाईनं लक्ष दिलं तर आम्हाला विमा विमा मिळण्यासाठी सोपं जाईल. आणि विमा कंपनीच्या अधिकाऱ्याला बऱ्याच वेळेस आम्ही बोललो, पण विमा अधिकारी बिलकुल दुर्लक्षित होते. त्यांना एक दिवस अशी परिस्थिती निर्माण करावं लागेल आम्हाला, विमा कंपनीच्या अधिकाऱ्याला काय करायचं ते आम्ही सगळे शेतकरी मिळून ठरवू एक दिवस. पण त्याला थोडं आम्ही आता यावेळेस आम्हाला त्यांनी माहिती दिली की कुठल्याही परिस्थितीत तुम्हाला आम्ही ते यंत्र बदलून देतो. कारण महावेध यंत्र आमचं एका दिवशी एकाच टायमाला पाऊस पडतो, महावेध यंत्रामध्ये तोच पाऊस सत्तावीस मिली दाखवला जातो. आणि गावामध्ये एक तलाठी कार्यालयामध्ये पर्जन्यमापक यंत्र बसवलेलं आहे, त्या यंत्रामध्ये त्याच दिवशी साठ मिली पाऊस दाखवला जातो. इतकं त्या महावेध यंत्राचा पूर्ण मेंदू खराब झालेला आहे. आणि त्याचा मेंदू खराब झाला सांगून सांगून आमचासुद्धा मेंदू खराब व्हायला आला आहे, तरीसुद्धा कृषी विभागाचे लोक त्याच्याकडे लक्ष देत नाही. हा आमचा त्यांच्यावर आरोप आहे. आज त्यांनी आम्हाला सांगितलं आहे की पंधरा दिवसामध्ये ते यंत्र बदलून देतो, म्हणून आम्ही आता यावेळेस घरी जातोय, पुढच्या वेळेस आम्ही घरी जाणार नाही.
प्रतिनिधी संतोष तळपे, तालुका घनसांगवी, जिल्हा Jalna. N T V news Marathi.